नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लहान विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वीस फूट खोल दरीवरील झाडाच्या फांदीवरून प्रवास करतानाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केलखेडी गावाला पूलच नसल्याने चारशे ग्रामस्थांना झाडाच्या फांदीवरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने सर्वच नदी नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच शिक्षणासाठी वीस विद्यार्थी दररोज या झाडाच्या फांदीवरून तात्पुरत्या स्वरूपात बनवलेल्या पुलावरून जीवघेणा प्रवास करत आहे. या केलखेडी गावाला पूल नसल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. या गावात आजवर कुठल्याही प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी भेट दिली नसून या गावातील ग्रामस्थांनी अनेक वर्षांपासून पुलाची मागणी केलेली आहे. आजारी व्यक्ती, गरोदर माता, वृद्ध आणि लहान मुलांना याच पुलावरून अक्कलकुवा येथे नेण्यात येत असल्याने मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी झाल्यावर प्रशासन जागे होईल का, असा प्रश्न गंभीर प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. मनोज बिरारी यांच्यासह इम्रान पठाण, अक्कलकुवा.
जो बोलला तस का. मा नाव पारसी टेटग्या पाडवे, मुक्काम गुलियांबा पाडा, केलखाडी. आमने हा तो समस्या है का आमा गांव में रोड ना हा, आमा गांव में नदी पुल ना हा. पुल ना या वजह से एक बाजू साला है, एक बाजू गांव है आणि त्या देखो उपायाजी भी बिहरो गांव भी है तो बठा और रस्तो है तो बाजार जाऊला ते भी साडू पावता हा, साडू तार बांधे हो तारून तीन आवता हा. आजारी हा पडतो त्याल बी साडू पुडली जाता, झोली बांधीन खांदूक थवता दांडो थवीने आणि डिलिव्हरी वाली बाई गरोदर बाई तेन बी खांदूक झोली बांधीन ते नेऊन खावता आणि कदाच त्या साडूक देखात पास सुटकी गियो ते बी नदीम जातो रेनारो ए बी आम्हा आता तारास आहे. आणि देख तीन किलोमीटर आहे पागेली जाता जे गाडी रस्तो आहे ते आणि तीन किलोमीटर पागेली जाता कमी जास्ती बी गयो ते बी एक अडचण आहे हमने आता तारास आहे. तर आज लोक हमने आते वर्षे भी गे आम्हा जन्म ही वे ता लोक आज लोक आम्हा रोड ना बोण्या, आज लोक आम्हा पूल ना बोण्या.